सांगलीमधील मुख्य भागास आज पाणीपुरवठा होणार नाही. दिनांक 13/7/2024 रोजी हिराबाग येथील 800 DI joint मोठ्या प्रमाणात लिकेज झाल्याने आज दिनांक 14/7/2024 रोजी सांगलीमधील गावभाग, हरिपूर road, Hanuman Nagar, Kolhapur road, Bharatnagar, Ganeshnagar, civil hospital परिसर, खणभाग, पेठभाग, उत्तर शिवाजीनगर, वखारभाग, कर्नाळ रोड परिसरमध्ये पाणीपुरवठा होणार नाही. सदरची दुरुस्ती युद्धपातळीवर करण्यात येत आहे. दरम्यान आवश्यकतेनुसार टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जाणार आहे. संपर्कासाठी नंबर मनराज साळुंके 9284551096, समीर फकीर 9309174661 हे आहेत. तरी नागरिकांनी उपलब्ध पिण्याचे पाणी काटकसरीने वापर करून महापालिकेत सहकार्य करावे असे आवाहन कार्यकारी अभियंता श्री चिदानंद कुरणे यांनी केले आहे. जनसंपर्क अधिकारी, माहिती संपर्क विभाग, मनपा.